मनसेला पुन्हा नवे वळण आले आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण राज ठाकरेंच्या गुढीपाडवा सभेची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. राज ठाकरे यांचा दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याचा मेळावा होणार आहे, त्यामध्ये ते आपली भूमिका स्पष्ट करणार असं त्यांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे आपली नेमकी काय भूमिका व्यक्त करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांनी याआधी महायुतीमध्ये सामील होण्यासंदर्भातल्या हालचाली करत असताना पाहायला मिळालं होतं. त्यांनी अमित शहा यांची भेट सुद्धा घेतली होती. त्यानंतर गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे काय भूमिका मांडतात याकडे सर्वांच्या नजरा आहेत.
श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल.
जय महाराष्ट्राला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये राज यांनी शिवसेनेत यावं असं आवाहन काही दिवसांपूर्वी शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलेलं आहे. या मुद्द्यावर गुढीपाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरे काही भूमिका घेतात का हे पाहणं Lakshvedhi ठरणार आहे. दरम्यान काय म्हणाले होते रामदास कदम ते आधी पाहूयात.
राज ठाकरेंनी शिवसेनेत परत यावं का?
माझं म्हणणं होय, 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 यावं, यावं त्यांनी. माझंच म्हणणं असं नाही, महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये असेल की पुन्हा राज ठाकरेंनी यावं, एकनाथ शिंदेसोबत बसावं, दोघांनी मिळून महाराष्ट्र चालवावा, पुढे न्यावा, शिवसेना पुढे न्यावी, बाळासाहेबांचे विचार पुढे न्यावेत. आणि विशेषतः मराठी माणसासाठी आज मुंबईमध्ये मधून प्रसादजी 50% मराठी माणूस होता, 10% आलं आहे.